नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
वडनेर येथील जलाराम जिनिंगमध्ये वजन काट्यात घोळ आढळल्याने शेतकरी झाले संतप्त. तहसीलदार योगेश शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुधीर कोठारी व आमदार समीर कुणावार यांना निवेदनामार्फत शेतकऱ्यांची मागणी. वडनेर येथील जलाराम कोटेक्स जिनिंगचे वजन काट्यात घोळ आढळल्याने संतप्त झालेल्या वडनेर गाव व परिसरातील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय येथे धडक दिली. शेतकऱ्यांची केलेली लुटेची नुकसान भरपाई द्यावी व मालकावर कारवाई करावी अशी मागणी तहसीलदार योगेश शिंदे यांना निवेदन मार्फत करण्यात आली. हा प्रकार खूप दिवसांपासून सुरू असल्याचे परिसरातील शेतकऱ्यांनी म्हटले आहे. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
वडनेर येथील जलाराम कॉटेक्स यांच्या माध्यमातून आमच्या वडनेर गावामध्ये कापसाची मोठ्या प्रमाणावर चोरी होत आहे. काल आमच्या वडनेर येथील गृहस्थ विठ्ठल बलखंडे यांनी आपला कापूस जलाराम कॉटेक्स येथे विक्रीसाठी नेला असता त्यांना कापसामध्ये तफावत जाणून आली आणि भावात त्यांना कमीपणा जाणवला, म्हणून तिथून त्यांनी कापूस काटापट्टी करून परत श्रीनिवास जिनिंग हिंगणघाट येथे आणला. हिंगणघाट येथे आणला असता कापसाची जी मोजणी झाली आणि काट्याची पट्टी केली, ती काटापट्टी आणि विठ्ठलराव बलखंडे यांनी आजपर्यंत जे शेतमजुराकडून कापूस वेचून घेतला त्याचा हिशोब केला असता तो ताळमेळ जुळून आला आणि श्रीनिवास जिनिंग व जलाराम जिनिंग यांच्या कापसाच्या मोजणीमध्ये 35 किलोचा फरक भरून आला आणि निघून आला. त्यामुळे आम्हाला शंका आली. त्याचबरोबर आमच्या वडनेर गावात, वडनेर परिसरातील शेतकऱ्यामध्ये हलक्या प्रमाणात नव्हे तर मोठ्या प्रमाणात कुजबूज सुरू होती की जलाराम कॉटेक्समध्ये कापसाची मोठ्या प्रमाणावर चोरी होत आहे. जी 40 क्विंटलची गाडी नेली, काटापट्टी केली असता ती त्या काटापट्टीमध्ये जवळपास 1 क्विंटल 10 किलो, 98 किलो, 99 किलो, 30 क्विंटलची गाडी नेली असता तिथे 70-80 किलो आणि 10-20 क्विंटलची गाडी नेली असता तिथे 35-40 किलो अशा प्रकारची काट्यामध्ये फरक येत आहे.
वडनेरमध्ये जलाराम जिनिंगमध्ये जे हजारो क्विंटल कापूस शेतकऱ्याचा लुटला गेला, आज शेतकऱ्यांनी हाडाचे काडं करून रक्ताचं पाणी करून कापूस पिकवला आहे, त्याला भाव 7100 रुपये मिळत आहे. पण तिथे काय म्हणतो CCI असल्याने सर्व लोक, सर्व शेतकरी तिथे गाड्या नेतात, पण या केलं पाहिजे, त्याचा जिन बंद केला पाहिजे, त्याची प्रॉपर्टी लिलाव केली पाहिजे, तरी शेतकऱ्यांना हे सर्व पैसे मिळाले पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
जलाराम काट्यामध्ये शेतकऱ्याची काट्यामध्ये जे पिळवणूक होत आहे आणि आजपर्यंत जो कापसामध्ये तफावत आलेली आहे. घरून मापून नेलेला कापूस त्या काट्यावर 50, 60, 100 किलो असा नेहमी कमी भरत असतो. आजपर्यंत केलेल्या खरेदीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्यांना योग्य ते मोबदला मिळाला पाहिजे, ही सर्व शेतकऱ्याची मागणी आहे.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.